Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर ना म्हणजे आज आहे रविवार आणि माझा अख्खा दिवस रविवार इतका बोरिंग जातो आणि हा रविवार तर इतका बोर गेला आहे. ह्याच्या पाठीमागचा जो रविवार आहे ना तो थोडाफार चांगला गेला होता. हां, थोडाफार बेटर गेला होता, कारण त्या रविवारी ना मला काही एवढा कंटाळा ताण वगैरे म्हणजे असं काही झालं नव्हतं. मी ना सगळी कामे वगैरे केली होती. तर आता आपला जो मेन टॉपिक आहे जो की आज आहे ना मला फ्रीज क्लिनिंग करायचं आहे आणि मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. मी आजचा ना आज ह्या रविवारचं जे काही रुटीन आहे ना मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं, कारण विषय असा झाला की माझा आजचा अख्खा डे असा बोरिंग का गेला हे मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं आहे की आज आहे ना काय झालं माहिती आहे का, आज होता रविवार, त्यामुळे मी काय केलं, मी झोपले, म्हणजे खूप जास्त झोपले आणि थेट उठले ना ती एक 12 वाजता उठले, म्हणजे 12च्या थोडे आधी उठले होते, कारण आहे ना माझ्या बहिणीचा फोन आला होता त्यामुळे उठले, नाही तर उठणार पण नव्हते. आणि जे जॉबवर जातात ना त्यांच्यासाठी काय असतं माहिती आहे का, एक रविवारच असा दिवस असतो ना की रविवारी आपण आराम करू शकतो. इतर दिवशी किती आराम करायचं म्हणलं ना तरी आराम काय होत नाही. सकाळी ना घरची कामं करून जायचं, मग पुन्हा जॉबवरून आलं की कामं आवरायची, ह्यामध्येच सगळे दिवस निघून जातात. म्हणजे आठवड्यातले जे काही 6 दिवस असतात असेच निघून जातात. 7व्या दिवशी रविवार असतो आणि त्या दिवशीच आपल्याला थोडाफार आराम, <laughs> त्या दिवशी आपण काय करतो माहिती आहे का, अख्खा आठवड्याचा कुसूर भरून काढतो. माझ्या बाबतीत असंच काय ते झालं. मी उठले एक 11:45 वाजता उठले होते मी, ते बी माझ्या बहिणीचा फोन आला म्हणून, आणि मी तिला बोलले की ताई मी फोन ठेवते, मी तुला नंतर फोन करते, पण तिने काय फोन ठेवलाच नाही. मग त्यात माझी अख्खी झोप निघून गेली. मग तर उठले, मग ती जवळजवळ माझ्यासोबत 1 तास बोलत बसली होती, कारण तिला पण काही काम नव्हतं आणि तिने फोन केला आणि ती अशीच करते, त्यामुळं ती जवळजवळ. आणि आता भरपूर दिवस झाले ना आम्ही कसं जास्त कॉन्टॅक्टमध्ये पण नाहीत, मी पण माझ्या कामात असते, ती पण तिच्या कामात असते, धावपळ असते. मग तिला पण थोडाफार रविवारी टाईम भेटतो आणि मला पण रविवारी भेटतो, त्यामुळे मग नंतर मी फोनवर वगैरे बोलल्याच्या नंतर ना खूप उशीर झाला, तर त्यामुळे मी पूर्ण दिवसाचा जो काही व्लॉग आहे ना तो घेतला नाही, कारण मला भूक पण खूप जास्त लागली होती. मग मी फटाफट फटाफट सगळी कामं आवरली, मी स्वतः फ्रेश झाले आणि पटकन नाश्ता केला होता मी. आणि मेन सुट्टीच्या दिवशी काय होतं माहिती आहे का, मेन म्हणजे ना की आपण असं जेवण आहे ना जे काय म्हणजे जेवण वगैरे ना बनवायचं खूप जास्त कंटाळा करतात. मग त्यामुळे ना सकाळ सकाळी थोडंसं काहीतरी लाईट लाईट करून खातो आणि संध्याकाळी ना 6 वाजता स्वयंपाक करून आपण लवकर जेवायचा प्रयत्न करतो.
त्यामुळे मी नाश्ता वगैरे मग त्यामध्ये सगळा दिवस माझा गेला. आणि नंतर तो जो दुपारी जो काय थोडाफार टाईम भेटला ना त्यामध्ये मी मोबाईल बघ वगैरे किंवा थोडाफार आराम कर असेच काही चालू होत्या. इतका बेकार दिवस जातो ना, असं वाटतं ना की आजचा दिवस असा का गेला, म्हणजे आजच्या दिवशी काही आपण काही कामच केलं नाही असं केलं. म्हणजे आणि आता मला फ्रीजची डीप क्लिनिंग करायची आहे, तर ती क्लिनिंग करायचं पण एवढा कंटाळा आला, एवढा कंटाळा आला, पण तर मी ठरवले की नाही, कंटाळा नाही करायचा, डीप क्लिनिंग ही करूनच घ्यायचे. डीप क्लिनिंग जरी नाही केले ना तरी कमीत कमी क्लिनिंग तरी करून घ्यायचे, कारण माझं फ्रीज जवळजवळ 3 आठवडे झालं मी साफ वगैरे केलेलं नाही आहे. काय विषय झाला माहिती आहे का, मला जास्त टाईम भेटत नाही. मी ह्याच्या आधीच्या रविवारी किचन मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की किचनची जी मोठी मांडणी, खिडक्या वगैरे सगळं घासून पुसून, स्टाईल्स वगैरे सगळं घासून काढलं होतं किचनच्या. तर त्यामध्ये माझा दिवस गेला, रविवार गेला. आणि त्याच्या आधीचा जो काय रविवार आहे ना तो म्हणजे माझा जे काही छोटी मांडणी वगैरे गॅस वगैरे म्हणजे ते करण्यात माझं त्या रविवार गेला. हा असे माझे 2 रविवार गेले आणि ह्या रविवारी काही झालं ना. आता तर म्हणजे टाईम खूप झालेला आहे, म्हणजे 7:30 वाजलेले आहेत, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि माझं आता काहीच होणार नाही आहे. म्हणजे स्वयंपाक माझा जवळपास अर्धा स्वयंपाक झालेला आहे, फक्त भाजी करायची आहे. भाजी कन्फर्म नाही आहे की काय करायचे काय नाही, त्यामुळे भाजी मागे राहिली. <coughs> चला आता मी तुमच्यासोबत ना फ्रीजची क्लिनिंग शेअर करणार आहे. चला आता आपण फ्रीज क्लिनिंग करून घेऊया, कारण आज मला फ्रीज क्लिनिंग करावीच लागेल, कारण माझं फ्रीज थोडंफार जवळजवळ आता बघा ना तिसरा आठवडा, 3 आठवडे झाले मी क्लिनिंग नाही केलेली, त्यामुळे हा आठवड्यातला लास्ट डे मला क्लीन करावंच लागेल कसल्याही परिस्थितीत, आणि मी ती क्लीन करूनच घेणार आहे. सो तुमच्यासोबत पण मी फ्रीज क्लीन कसं करायचं ना आणि त्याचे जे काही सिक्रेट असतात जे की ना सगळ्या कोणाकोणाला माहीत नसतात की क्लिनिंगमध्ये ना आपण जे काही आहे ना तेवढंच क्लिनिंग करून घेतो. एक मिनिट, आपण जेवढं काही आहे ना तेवढंच क्लिनिंग करून घेतो, पण काही काही गोष्टी अशा असतात ना जे की आपल्याला दिसत नाहीत पण आहे ना आतमध्ये खूप जास्त घाण झालेल्या असतात. तर मी तुमच्यासोबत ते सिक्रेट ते पार्ट पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आहे ना मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत मला म्हणजे आज फ्रीज क्लिनिंग करायचंच होतं, कारण म्हणजे काय होतं माहिती आहे का, एक एक गोष्ट जर आपण क्लीन करत राहिलोत ना तर तेवढंच तो जो काही भाग आपण क्लीन करतो तो छान दिसतो आणि काय होतं माहिती आहे का, मनाला प्रसन्न पण वाटतं. आणि त्या गोष्टीमध्ये जास्त असं म्हणजे जी गोष्ट क्लीन करतो ना त्या गोष्टीमध्ये आपण काम जास्तीत जास्त शोधत राहतो किंवा काम करताना आपल्याला कंटाळा येत नाही, एकदम असं फ्रेश वाटतं मनाला. तर बघा अशा पद्धतीने मी जे काही संत्र्या वगैरे आणि काय होतं माहिती आहे का, या जे काही पिशव्या ना मी बाजूला काढते त्याचं काय होतं माहिती आहे का, मी जवळजवळ 2 आठवडे मला टाईमच नाही भेटला. मी काय करायचे, भाजी आणायची आणि ती तशीच फ्रीजमध्ये ठेवायची पिशवी आणि ती पिशवीमधून भाजी काढून म्हणजे डब्यामध्ये जे मी काही स्टोअर करून ठेवते ना ते तसंच मी पिशवीमध्ये ठेवायचे. आणि विषय काय होतं माहिती आहे का, मग पिशवीतली भाजी संपली ना की फ्रीजमध्ये पिशवी तशीच राहायची मग, आणि ती पिशवी तशीच राहिली ना, माझ्या फ्रीजचा एक प्रॉब्लेम आहे की तो फ्रीजमधून आहे ना पाणी जास्त गळतं आणि पाठीमागे जे पाणी फ्रीजच्या बॅक साईडला जे पाणी स्टोअर होतं ना ते काही स्टोअर होत नाही माझ्याकडं. मग ते मला ना माझ्या हाताने टाकावं लागतं पाणी आणि तिथून माझ्या हातानेच काढावं लागतं. तर हा खूप आता तुम्ही म्हणता की फ्रीज क्लीन करताना तू लाईट बंद का नाही केली, कारण मी लाईट बंद न करण्याचं कारण की पाणी खूप जास्त म्हणजे आपण फ्रीज क्लीन करत राहू ना तसं तसं पाणी खूप जास्त गळत राहणार, खूपच म्हणजे एकदम अक्षरशः सगळं म्हणजे खालची फरशी फ्रीज वगैरे सगळं खराब होऊन जातं. त्यामुळे मी फ्रीजची जी काय लाईट आहे ती बंद नाही केलेली. अशा पद्धतीने मी एक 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 स्टोअर व्यवस्थित करत जाते. आणि त्या तुम्ही कशा पद्धतीने फ्रीज क्लीन करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फ्रीज क्लिनिंग दाखवायचं ना, फ्रीज क्लिनिंग तर सगळेच करतात, तुम्ही करतात, मी करतात, पण आहे ना मला तुम्हाला आज अशी एक गोष्ट दाखवायची आहे ना, ती व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघत राहा, मग तुम्हाला समजेलच की मला तुम्हाला काय दाखवायचं आहे. जी की टिप अशी सांगणार आहे जी की तुम्हाला माहीत नसेल, कदाचित 99% लोकांना माहिती नसेल ही टिप. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला समजेलच. आपण म्हणतो ना की फ्रीजची डीप क्लिनिंग करायची, फ्रीजची डीप क्लिनिंग करायची. डीप क्लिनिंग म्हणजे काय ना, तुम्हाला म्हणजे आपण जे काही माहीत नाही ना त्या गोष्टी आपण शिकायच्या असतात. आणि आज तुम्हाला माहीत नाही अशीच मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. जर ह्याच्या बाबतीत जर क्लिनिंगच्या बाबतीत जर माझ्याकडून का जर काही म्हणजे विसरत असेल किंवा काही जर मला माहीत नसेल तर तुम्ही मला ना कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. आणि तुम्हाला ना हे येलो कलरचे डाग दिसत असतील तुम्हाला, जे की काय होतं माहिती आहे का, ते जे काय आहे ना पुढचा त्यात आहे ना पाणी साचतं आणि पाणी साचलं ना की ते पाणी आहे ना नंतर नंतर असं पिवळं पिवळं होत जातं.
मी ते खूप वेळेस लिंबानी, ॲसिटिक ॲसिड वगैरे खूप वेळेस ते डाग काढलेले आहेत. पण काय करू ना, 2 दिवसांनी बघितले ना की ते डाग असेच काहीतरी दिसतात. त्यामुळे ना मलाच असा एखादा ऑप्शन सांगा तुम्ही की जेणेकरून ते डाग कायमचे कायमचे निघून जाते ना, असा काहीतरी उपाय सांगा मला. कारण मी ॲसिटिक ॲसिडने, लिंबानी वगैरे ते डाग निघून जातात, पण काय होतं 2 दिवसांनी परत ते डाग दिसून येतात. सो मला तर खूप जास्त वैताग आला आहे. आणि फक्त तेवढा जो डाग आहे ना, त्या डागामुळे फ्रीज आहे ना असं म्हणजे क्लीन दिसत नाही माझं. फक्त तेवढाच डाग आहे माझ्या फ्रीजवर, बाकीचं तर मी सर्व वेळेवर क्लीन करत असते. मी फ्रीज आहे ना हे आठवड्यातून एकदा क्लीन करतच असते. काय होतं माहिती आहे का, आज माझ्या फ्रीजमध्ये एवढं सामान नाही आहे. दर रविवारी मी फ्रीज क्लीन करत असते, कारण रविवारी ना आमच्या इथे मार्केट भरतं आणि मार्केट भरलं ना की काय होतं की जो काय रविवार असतो म्हणजे जो नेक्स्ट येणार रविवार, त्या दिवशी ना आपण भाजीपाला आणत असतो. मग मी भाजीपाला आणायच्या आधी ना एकदम फ्रीज क्लिनिंग करून घेत असते. बघा मी ओल्या फडक्याने एकदम पुसून घेऊन आता मी सुक्या फडक्याने पण फ्रीज पुसून घेते. सुक्या फडक्याने फ्रीज पुसून घेताना मी फ्रीजचं जे काही स्विच आहे ते बंद केलेलं आहे, पण अवघ्या 3-4 मिनिटांनीच त्यातून एकदम पाणी ना असं गळायला लागले. त्या आणि हे जे काही काच वगैरे आहेत ना ते मी ठरवलं होतं की फक्त पुसून घेईन, पण पुसून कुठे मन भरते, त्यामुळे मी एकदमच घासूनच काढलं मी त्याला. काय होतं माहिती आहे का, जो काही गोष्टी अशा असतात जोपर्यंत आपण घाशीत नाहीत किंवा आपल्या मनाला असं जोपर्यंत जी क्लीन होईल तितकी शांती भेटत नाही ना, तोपर्यंत आपण ते गोष्टी आपल्याला जशा हव्या तशा पद्धतीने क्लीन करत असतो. नंतर हे बघा, ही टीप आहे एक, प्रत्येकाच्या फ्रीजला हा काही रबरी पट्टा आहे ना, तो प्रत्येकाच्या फ्रीजला असतो. तो आहे ना, तो देखील अशा पद्धतीने काढून क्लीन करायचा असतो. आतमध्ये ना खूप घाण होते, कॉक्रोच वगैरे जातात. हे जे काय खालचा उभा पट्टा आहे ना तो मी ऑलरेडी क्लीन केलेला आहे, मी व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलं, पण तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी उभा पट्टा मी तसाच ठेवलेला आहे. बघू शकता आडव्या पट्ट्यात एवढी घाण नाही आहे, कारण मी ती क्लीन केलेली आहे. आणि उभ्या पट्ट्यात घाण होती, आडव्या पट्ट्यात घाण होती, सॉरी आडव्या पट्ट्यात घाण होती तो. आणि फक्त लावता नाही ना, फक्त थोडीशी जास्त असं प्रेस करायचं, ते लागून जातं. आणि काढताना आहे ना फक्त खेचून काढायचं, तर ते काम आहे ना अगदी व्यवस्थित आणि सोपं होऊन जातं ते. आणि आतमध्ये काय होतं माहिती आहे का, तिथे ना कॉक्रोच वगैरे जाऊन बसतात, खूप घाण साचते, त्यामुळे ना तो पट्टा ना आठवड्यातून एकदा तरी तो क्लीन करायला पाहिजे. सो मी पण अगदी तशाच पद्धतीने करत असते. आता ना बऱ्यापैकी माझं फ्रीज क्लीन झालेलं आहे. मी मस्तपैकी आता फ्रीज डेकोर करते. डेकोर करते म्हणजे जे काय फ्रीजचे जे काय वस्तू लावायच्यात ना त्या वस्तू अगदी व्यवस्थित लावून ठेवते. मला ना आता थोड्या वेळाने भाजीपाला आणायला जायचं आहे, सो माझ्याकडे ना भाजीपाला काहीच नाही आहे, कारण आता ना हा ना वीकेंड चालू आहे, त्यामुळे वीकेंडला शक्यतो कोणाच्याच घरात जास्त भाजीपाला नसतो आणि आपण भाजीपाला संपल्यानंतरच जे काही करतो ना क्लीन ते करत असतो, असं तर मला वाटते. मी तर असंच करत असते. जे काय होतं ना, फ्रूट्स होते, संत्री वगैरे थोडीशी उरलेली, हे जे काही बटर, तूप वगैरे आणि थोडंसं उरलेला भाजीपाला, थोडाफार उरलेला पुन्हा सॉस वगैरे आणि बिर्याणीचं पाणी, म्हणजे आपण बिर्याणी बनवतो ना त्याचं जे काय पाणी, ते मला माझ्या मैत्रिणीने दिलं होतं. मिरच्या वगैरे थोड्या राहिल्या होत्या, पिशवीमध्येच होत्या, त्या मला आज आहे ना फायनली मी व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवते. हे डबे मी ऑनलाईन नाही मागवले, ऑनलाईन खूप छान डबे भेटतात, पण मी आता सध्या आहेत ना माझ्याकडे हे डबे, तर म्हणलं मग कशाला उगाच ऑनलाईन मागवायचे. सो ह्याच्यामध्येच थोडंसं फार काहीतरी ॲडजस्ट करूया आणि मग नंतर घ्या. हे जे डबे खराब झाल्यानंतर किंवा माझ्या मनाला वाटेल की नाही आता आपण डबे घ्यायला पाहिजे, त्या टायमिंगला मग बघू, मी घेईन मनाला आले तर, कारण ऑनलाईन खूप छान डबे भेटतात. पण हे मला खाली 20 रुपयाला एक डबा असा भेटलेला होता मार्केटमध्ये, त्यामुळे मी तेच यूज करते. जवळजवळ 7 ते 8 महिने झालं मी हे डबे यूज करते. फायनली पाहू शकता अशा पद्धतीने मी माझं फ्रीज क्लीन केलेलं आहे आणि आता मी भाजी आणि नंतर मी व्यवस्थित डेकोर करून ठेवे. मग थोड्याफार भाज्या होत्या त्या ना. अशा पद्धतीने तुम्ही खूप कमी वेळात फ्रीज क्लिनिंग करू शकता. माझ्याकडे काही जास्त टाईम नव्हता, मला ना म्हणजे खूप उशीर झाला होता क्लिनिंग करण्यासाठी. जर दुपारी जर क्लिनिंग करायला घेतले असते तर मी अजून थोडंफार काहीतरी काम काढून टाईम काढला असता, पण माझ्याकडे आता एवढा काही टायमिंग नव्हता, त्यामुळे मी पटपट पटपट. आणि जी काही मी तुम्हाला सिक्रेट टिप सांगितलेली आहे ना शेवटी, तर ते ना तुम्ही नक्की फॉलो करा. मला माहिती आहे तुम्हाला माहीत नसेल आणि जरी माहीत असेल ना तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग ती टिप आहे ना जी की मला माहीत होती, माहीत असल्यामुळे मी तुमच्यासोबत ती शेअर केली. कारण असं म्हणतात ना, जे आपल्याकडे आहे ते ज्ञान दुसऱ्यांना देत जावे, ज्ञान असो किंवा काही असो, मग काही असो म्हणण्यापेक्षा फक्त ज्ञान किंवा जे काही देण्यासारख्या गोष्टी आहेत ना त्याच इतरांना देत जाव्यात. तर मग अशा पद्धतीने मी एकदम घाई गडबडीत क्लिनिंग वगैरे केलेली आहे. आणि जर आहे ना तुम्ही आठवड्याची जर क्लिनिंग करत असाल ना तर अशा पद्धतीने जर क्लिनिंग केली ना, जी मंथली क्लिनिंग असते ना ती जास्त काही घाण होणार नाही, त्यामुळं आपले जे श्रम आणि जे काही कष्ट असतात ना ते वाचतात. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट ब्लॉग कदाचित येईल. मी मिशोवरून आहे ना काही ऑनलाईन प्रोडक्ट्स मागवलेले आहेत, काही वस्तू मागवल्या आहेत, तर मी त्या विषयावर मी व्हिडिओ घेऊन येईल. आणि जर तो तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल ना तर मला सबस्क्राईब नक्की करा.
मला म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे ना तुम्हाला ते व्हिडिओ ना नोटिफिकेशन भेटून जाईल आणि मग तुम्हाला समजेल की असं असं व्हिडिओ आलेला आहे. काय होते माहिती आहे का, बऱ्यापैकी म्हणजे टोटल सगळ्या बऱ्यापैकी वस्तू आलेल्या आहेत, पण ज्या काही वस्तू, एक वस्तू मी जी मागवल्यापैकी एक वस्तू ती राहिलेली आहे, मुंबईमध्ये आलेली आहे, पण माहीत नाही माझ्याकडे येईन उद्या किंवा परवामध्ये मला भेटून जाईल. त्याच्यावर जी डेट आहे ना ती एक्झॅक्ट त्याच डेटला येत नाहीत वस्तू, त्याच्या अगोदर येऊन जातात. तर नेक्स्ट ब्लॉग माझा ना एकतर उद्याचा असेल किंवा मग मिशोच्या ऑनलाईनचा हॉलचा असेल, मिशो ऑनलाईन शॉपिंग असेल. तर चला आता मी इथेच ब्लॉग एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.